नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आजचा एक विशेष ब्लॉग आहे, कारण आज आपण गेलतो वाईफच्या गावी म्हणजे इंदापूरला तिकडे, आणि तिकडून आम्ही आज खेकडे आणलेत, कारण त्यांच्याकडे खाडी असल्यामुळे तिकडे खाडी मासेमारी ही जास्त होतं आणि ते कोळी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे प्रामुख्याने हा व्यवसायच आहे. तर आम्ही येतानाच खेकडे घेऊन आलोत आणि आज मस्तपैकी हा त्यांचा मार्गशीर्ष चालू आहे, त्यामुळं ते काही खाणार नाही, वाईफ नाही खाणार, बहीण पण मी आज खेकडे आम्ही बनवणार आहोत, मी खाईन आज, काही प्रॉब्लेम नाही. तर आम्ही आज त्याचीच रेसिपी आज मी या व्हिडिओच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये स्पेशल खेकड्या आणि आपली गरम गरम भाकरी तांदळाची. हा बेत एक नंबर आहे. तुम्ही कधी जर विचार करत असाल आपल्याला खेकडे बनवायचे आहेत, त्यासोबत खरोखर तांदळाचे गरम भाकरी किंवा नाचणीचे पण चालू शकते, तर ट्राय करा. एक नंबर एवढा भारी बेत होतो ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही खरंच ट्राय करा. तर आम्ही आज तोच बेत करणार आहोत. तर आपण डायरेक्ट जाऊया आता खेकड्याच्या रेसिपीकडे.
फोटो काढायचे ठीक आहे.
चल बटा टाईट पकडो. सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको. नको कोयतीला ना जाम गंजले ती. उठ उठ.
थांब थांब.
ए ह्यावेळेस तरी लहान आहे.
मला फोटो काढायचे ना.
थांब थांब थांब.
तर आपण या ठिकाणी खेकड्या बघू शकता आपण, इथे खेकड्या कापण्याचं काम चालू आहे आणि खेकड्या जिवंतच आहेत.
तू मला थांब थांब.
बाबा फोटो लावून
थांब ना, धराय तरी ती. हा
हे बघू शकता इथे हे खाडीतले खेकडे आहेत,
ठेव. अगं तर मेला वाटते.
नाही जिवंतच आहेत.
हा, पकड, हा पकड.
आणि हे खाडीचे खेकडे आहेत आपल्या
थांबा आता एक
आपल्या म्हणजे आपल्या सासरवाडीतून आलेत, मस्त स्पेशल.
तू ठेव.
बाबा तू हा
दाब त्याला फक्त आणि कापता.
हे हे अजून नाही जाते
हम्म
हे होता.
खेकडा कापताना पण हसतात आहेत.
तू गप. तू असा बघ.
बाबा घे ना.
हा बघा, पाहू शकता एकदम असली खेकडा खाडीचा. आणि इथे खेकडे आपण कापले, छोटूच नाही मोठाच आहे.
आता छोटूस आहे वाटतं. थांब थांब, छोटूस आहे. अरे नाही, ते दोरा छोटासा आहे.
मी जाते.
आपण इथे आता मस्त खेकडी कापून झाले, त्यानंतर साफसफाई थोडी चालू आहे त्यांची. त्याच्या आत पण थोडी माती वगैरे असते, तर ते आपण आ
बाबाला जावं लागतं. बाबा मला मला दत्ता बोलतोय.
नाही नाही बोलत. तर इथं आपण मस्त साफसफाई करून घेतो खेकड्यांची.
हे बाबा दत्ता बोलतोय.
ते साफ करताना
हे पाण्याचा नलबिल चालू करा.
आहे चालू आहे.
गप.
इथे बघा मस्त साफसफाई चालू आहे.
आणि ते आपल्या खेकड्या साफ करून झाल्यात एकदम चकाचक, पाहू शकता. आणि इथे थोडीशी पेस्ट बनवलेली आहे
Teddy bear, teddy bear.
अद्रकची. आणि हा आपला हे वाटण आहे, बघा थोडं.
तेल टाकू.
इथे थोडंसं टमाटर आहे, कांदा आहे, मिरची घेतलेली आहे. आणि आता कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकणार आहोत. एकच टाकलंस, नंतर टाकायचं आहे का?
हम्म.
ओके. तेल गरम झालं. तेजपत्ता आणि कढीपत्ता मिक्स मस्त आपण थोडं, आणि याच्यामध्ये थोडं आपण खेकडी बॉईल करून घेणार आहोत. हे बघा, खेकडे बॉईल करून घेऊ आणि नंतर पाणी आपण खेकड्यांचं नंतर आपण रस्त्यामध्ये टाकणार आहोत. याच्यावर थोडा वेळ आपण झाकण ठेवू, जेणेकरून हे बघा याच्यावर थोडं जिवंत असं वाटतंय.
अजून जिवंत आहे तो. तो बघ, तो बघ, तो बघ, हे बघ, जिवंत आहे हा बघ.
हां, हलतंय. आपण थोडं वेळ झाकण ठेवू आणि ते अजून चांगल्या प्रकारे बॉईल होतील. आपल्या खेकड्या इथं प्रॉपर बॉईल झाल्यात, बघा एकदम लाल लाल झाल्यात एकदम. असे लाल झाल्यानंतर ना ते लवकर शिजतात. आणि ते तेल टाकून आता मस्त त्याला फोडणी देऊया आपण. हलकीशी आपण लसूण, थोडासा कढीपत्ता आपण परत टाकलाय, असं पूर्ण फ्राय करून घेऊ. आणि मिरची आणि कांदा पण टाकू, थोडासा कांदा आणि थोडासा टमाटर. हळद थोडीशी आपण हळद टाकू याच्यात. गरम धनिया पावडर, गरम मसाला, तिखट पण जाईल.
धन्यवाद.
जास्त टाकायला लागणार आहे.
झणझणीत बनव मस्त. चार ते पाच चमचे जवळजवळ तिखट टाकतो आपण, कारण तिखट खायला आपल्याला खूप आवडतं. आणि आपला घरगुती आपण बनवलेला मसाला आहे तो पण त्याच्यामध्ये ॲड करतोय. घर घरगुती वाटण आणि त्यामध्ये ह्या खेकड्या मस्त.
बाबा मला घे ना घे. मम्मा का वाढू?
थोडंसं आपण याच्यामध्ये कोकम पाणी पण ॲड करणार आहोत. हे बघू शकता कोकम पण टाकलं याच्यामध्ये. जास्त होतील का? नाही ना,
बरोबर आहे.
थोडंसं कोकम पण टाकलं, त्याच्यामुळे कोकमाचा स्वाद पण चांगला येतो, थोडं टेस्टी पण लागतं. पाहू शकता आपण या खेकड्या इथे मस्त लाल लाल झालेल्या आहेत.
लाव मम्मी त्या. इकडून लाव, इकडून.
आता इथे पण रस्सा जवळ घे.
काय एवढं आणलं? कुठली पावडर घेतला
रस्स्यामध्ये आपण या खेकड्या ॲड टाकत आहोत.
ग्रामर आहे ती.
आपण या खेकड्या याच्यात सोडतोय असं.
दे समोर मला ग्रामर पावडर.
इथे जवळ घे,
तुझ्या हातावर हातावर लाव माझ्या माझ्या लाव.
मस्त अशा उकडी पण आले छान रस्स्याला. आपण खेकड्या याच्यामध्ये सोडतोय सगळ्या. खेकड्यांना पाणी पण थोडंफार सुटलंय, आपण त्याला बॉईल केलं ना त्यामुळे थोडं पाणी सुटले.
लांब घे. हम्म, टाक.
पाणी टाकून घेतले,
हे सगळं टाक. पाणी लागतं ताटामध्ये.
थोडं त्यात पाणी टाकू,
निघालो निघालो.
थोडंसं पाणी टाकलं आपण.
हो निघालो. नाही उचलतोय खाली.
लांब घे का?
मी खरं सांगतो, नाही तर टेन्शन वेट करायचं.
खूप छान असा वास येतोय, मला खरंच खूप आवडेल खेकड्याची रेसिपी. आणि सोबत गरम गरम भाकऱ्या, तांदळाच्या भाकऱ्या. हा हा ओके.
ए, येतो मी.
कोथिंबीर टाक. कोथिंबीर टाक ना.
तर आपली ही खेकड्यांची डिश स्पेशल तयार झालेली आहे, पाहू शकता इथं एकदम प्रॉपर असे खेकडे तयार झालेत. मस्त रस्सा पण आहे सोबत. आणि ते तांदळाच्या पिठाचे मस्त गोळे करून घेतलेले आहेत गरम पाणी टाकून. गरम पाण्याने सॉफ्ट सॉफ्ट होतात. तांदळाच्या गरम गरम भाकऱ्या पोलपाटावर लाटताना हातान पण लाटतात आणि पोलपाटानं पण लाटतात,
हातान लाटत नाही, थापतात.
हातेच थापतात. नवीन प्रकार आहे.
तव्यावर भाकरी, गरम गरम भाकरी आणि खेकडी. आज यांचा उपवास आहे, यांना काय खायला भेटणार नाही, त्यामुळे आपणच खाणार आहोत.
तुझे.
थोडीफार आपली भाकरी पण. तर इकडे समृद्धी पण भाकरी लाटते. इकडे लाट लाट हे लाट भाजी बघायची समोरची भाकरी आपण नंतर गरम करू. ओके, लाट लाट भाकरी लाट. हम्म सगळ्या कामात समोर आपल्याला हेल्प करते. बा- झाली तुझी?
झाले.
नाही झाली ना?
हे केलं.
नाही तर इकडं भाकरी पण होते, एक भाकरी तयार झाली आहे मस्त.
जा तात्पुरती काढत. हा झाली.
तर आता फायनल आपण जेवायला बसलो आहोत. आणि आपले बघा खेकडे मस्त लाल लाल असे तयार झालेले आहे. आणि आपण इकडं ताट पण आपलं सजलं आहे मस्त. खेकडे घेतले इथं, भाकरी, कांदा, खूप मज्जा येणार आहे.
देणार नाही बघ.
<laughs> हे बघा आपण भाकरी आता तोडले आणि
हम्म? मी आणणार. घ्या ना. काय पाहिजे?
मस्त सोबत कांदा. अप्रतिम असं झालेलं आहे. हम्म, खेकडी आणि सोबत भाकरी.
मग पाणी इथं ठेवायचं असतं.
सर्वांनी या जेवायला.